कारदगा भोज दरम्यान दूधगंगा नदीवर असलेले धरण बनले धोकादायक, जीव मुठीत धरून प्रवाशांचा होत आहे जीवघेणा प्रवास. निपाणी तालुक्यातील कारदगा भोज दरम्यान दूधगंगा नदीवर असलेल्या धरणाच्या दोन्ही बाजूला खड्डे पडले असून या ठिकाणचा रस्ता सुद्धा खचून गेला आहे. तसेच संपूर्ण धरणाला अनेक ठिकाणी खाच खडगे पडले असून यामध्ये असणाऱ्या काक्रीटच्या सळ्या बाहेर दिसून येत आहेत. यामुळे धरणावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी नागरिकांना मोठा धोका निर्माण झाला असून आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मागील काही दिवसांमध्ये महापूर आल्याने धरण पूर्णपणे पाण्याखाली गेले होते. पाण्याच्या प्रवाहामुळे धरणावरील काक्रीट वाहून गेल्याने धरणाची झालेली दुर्दशा पाहता धरणावरून प्रवास करणाऱ्या वाहनांना आणि प्रवासी नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे प्रवासी नागरिक, ग्रामस्थ आणि स्थानिक जनतेकडून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. तसेच संबंधित प्रशासनाने आणि अधिकारी यांनी याकडे लक्ष घालून अत्यंत तातडीने योग्य ते पाऊल उचलावे आणि धरणाची दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवासी नागरिक, ग्रामस्थ आणि स्थानिक जनतेकडून केली जात आहे. समाजकार्य न्यूजसाठी कारदगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.